मटणाच्या दुकानांना मल्हार सर्टिफिकेट देण्याचा निर्णय नितेश_राणे यांच्या वतीनं घेण्यात आलेला आहे आणि या मल्हार नावाला जेजुरीकर ग्रामस्थांचा विरोध असल्याचं पाहायला मिळतंय. आपल्याबरोबर जेजुरी येथील काही ग्रामस्थ, खांदेकरी, मानकरी आणि माजी विश्वस्त देखील आहेत. त्यांच्या नक्की या संदर्भात काय भावना आहेत, त्यांचे काय मत आहेत, हे आत्ता आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, मल्हार नाव देण्यासाठी तुम्ही ग्रामस्थ विरोध करताय?
खंडोबा हे शाकाहारी देवता आहे, महादेवाचा अवतार आहे आणि ह्या देवाचे नाव देणे मल्हार सर्टिफिकेट मटणाच्या दुकानाला हे अशोभनीय आहे. तर त्यांनी मल्हार हा शब्द वगळून त्यांना कोणचं नाव द्यायचं आम्हाला त्याचा विरोध नाही, पण खंडोबा देवाचं नाव एखाद्या योजनेला ठेवणं आणि त्या बी मटणाच्या हे अयोग्य आहे. जर आम्ही आता मुख्यमंत्र्यांची गाठ घेऊन आम्ही त्यांना विनंती करणारच आहोत. त्यांनी नितेश_राणेंना माझी एक विनंती आहे की त्यांनी हे मल्हार हे नाव वगळून द्यावं, नाही तर जर हे नावात काही जर हे झालं तर गावकरी मग पुढची दिशा ठरवतील काय करायचं आणि काय नाही ते.
खरं तर गावातील लोकांचा या नावाला प्रचंड विरोध होतोय. आपल्याबरोबर देवस्थानचे पुजारी आहेत. काय सांगाल, या नावाला ग्रामस्थांचा विरोध होतोय, तुम्ही देखील विरोध करताय, काय कारण आहे?
कारण खंडोबा हे शंकराचं दैवत आहे, म्हणजे शिव आणि शक्ती इथं एकत्र आहेत. म्हणजे मृत्यूलोकात नंतर जे हिमालय पर्वतावर आहे दुसरं हे जेजुरीचा खंडोबा आहे, त्याच्यात आरतीच आहे जेजुरीगड पर्वत शिवलिंगागर मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर आहे. त्याच्यामुळे मटणाच्या दुकानांना मल्हार नाव देणं हे योग्य नाही आहे. भाविकांच्या भावना, ग्रामस्थांच्या भावना याच्यामध्ये दुखवल्या जातील. यांनी शासनाने योग्य तो निर्णय घ्यावा आणि मल्हार नाव हे चांगल्या योजनेसाठी देण्यात यावं असे विनंती करतो.
म्हणजे मटणाच्या योजनेला लोक, काय सांगाल, तुम्ही सुद्धा विरोध करताय?
मल्हार मुळात मल्हार हे शाकाहारी म्हणजे म्हणता येईल थोडक्यात, कारण तिथं जे नैवेद्य जातात तो चंपाषष्ठी दिवशी भरीत रोडग्याचा नैवेद्य असतो आणि वरण पोळीचा नैवेद्य असतो तिथे. त्यामुळे त्याला मल्हार हे नाव देणं अयोग्य आहे. त्यामुळे गावात संतप्त प्रतिक्रिया आहे की हे नाव देण्यात येऊ नये म्हणून.
खरं तर खंडोबा हा शंकराचा अवतार म्हणलं जातं आणि तो शाकाहारी आहे, तो कुठल्याही प्रकारे मांसाहारी नाही. त्यामुळे या मटणाच्या सर्टिफिकेटला मल्हाराचं नाव नको किंवा खंडोबाचं नाव नको असं म्हणलं जाते. आपल्याबरोबर देवसंस्थांचे माजी विश्वस्त देखील आहेत. काय सांगाल, देवसंस्थांचे माजी विश्वस्त तुम्ही आहात, तुम्ही देखील मटणाच्या नावाला किंवा मल्हार सर्टिफिकेटला विरोध करताय?
अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. ही खंडेरायाची राजधानी मानली जाते गडजेजुरी आणि एकमेव महाराष्ट्रातलं स्थान हे असं जागृत स्थान आहे की ह्याला 8व्या 9व्या शतकापासूनचा या मंदिराला इतिहास आहे. आणि हे जे स्थान आहे या ठिकाणी शंकर आणि पार्वती स्वयंभूलिंग आहेत, त्यामुळं येथे कधीही मंदिरामध्ये मांसाहारी नैवेद्य गेलेला नाही आहे. इथल्या दैवताला हा शाकाहारी म्हणजे भरीत, वांग्याचं भरीत, बाजरीच्या भाकरीचा रोडगा आणि कांद्याची पात हा त्याच्या अवतार दिनी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिनाच्या दिवशी हा दाखवला जातो. इतर वेळेस, इतर दिवशी किंवा दररोज हा शाकाहारी म्हणजे पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळं या दैवताचं नाव हे ह्या योजनेला किंवा मटण दुकान, मांसाहारी विक्रीच्या दुकानांना मल्हार सर्टिफिकेशन ही योजना जी आहे ती मल्हार सर्टिफिकेशन योजना ही नाव चुकीचं वाटतं आहे. हे नाव मल्हार सर्टिफिकेशन अन्य चांगल्या योजनेला देण्यात यावं, मात्र या ठिकाणी नाव बदलण्यात यावं, कारण आमच्या भावना, ग्रामस्थांच्या भावना ह्या तीव्र आहेत.
काय सांगाल संदीप बाप्पा, तुम्ही देखील आज लोकांशी चर्चा केलेली आहे, लोकांशी बोललेला आहात, काय भावना आहेत लोकांच्या या संदर्भात?
मल्हार म्हणजेच खंडोबा, आपला जेजुरीचा खंडोबा हा सर्वांचंच कुलदैवत आहे आणि या जेजुरी नगरीमध्ये रविवारच्या दिवशीसुद्धा उपवास धरले जातात. 100% शाकाहारी असणारं हे दैवत कुठेही या ठिकाणी मांसाहाराचा प्रकार मंदिरात तरी चालत नाही. त्यामुळे निश्चितच हे नाव कुणालाही पटलेलं नाही. जे खंडेरायाचे भक्त आहेत, उभ्या महाराष्ट्रातनं नव्हे तर देशविदेशातनं येत असतात, त्या भाविकांचंसुद्धा निश्चितच याबाबत तीव्र प्रतिक्रिया असणार आहेत. समस्त ग्रामस्थांच्या याला विरोध आहे. कृपा करून शासनानं हे नाव देण्यासाठी लवकरात लवकर हे नाव बदलावं, हे नाव देऊ नये. आपल्या योजनेला तुम्ही कुठलेही नाव द्या, कारण तुम्ही हे नाव देत असताना कुठलाही मागचा पुढचा हिंदू देवदेवतांचा, हिंदू जनांचा भावनांचा आदर केला नाही आणि मनमानी प्रकारे तुम्ही हे नाव जाहीर केलं. त्वरित हे नाव आपण रद्द करावं, हीच भावना सर्व जेजुरीकरांची आहे.
खरं तर जेजुरी देवसंस्थांच्या विश्वस्तांमध्ये देखील या संदर्भात मतभेद आहेत. काही विश्वस्त हे नाव असावं असं म्हणतात, तर काही विश्वस्त नको असं म्हणतात. त्याचबरोबर जेजुरी ग्रामस्थांनी देखील मल्हार सर्टिफिकेशनला मल्हार हे नाव देण्यासाठी विरोध केल्याचं पाहायला मिळतंय.